खरिपाचा पीक विमा मिळावा यासाठी लातूरच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी लातूर तुळजापूर महामार्ग अडवला. खरिपाचा पीक विमा मिळावा यासाठी लातूरच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी लातूर तुळजापूर महामार्ग अडवला. दोन हजार तेवीस आणि चोवीसचा खरिपाचा पीक विमा मिळावा, औसा मोड येथे उड्डाणपूल तयार करण्यात यावा, कार्यकर्त्यांनी केली मागणी. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी लातूर तुळजापूर महामार्ग अडवलेला आहे आणि गेल्या एका तासांपासून हे आंदोलन करण्यात येत आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीसचा खरिपाचा पीक विमा मिळावा आणि औसा मोड येथे उड्डाणपूल तयार करण्यात यावा ही प्रमुख मागणी घेऊन हे आंदोलन करण्यात येत आहे. आणि यावेळी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त येथे तैनात करण्यात आलेला आहे.
आज महाविकास आघाडीच्या वतीने औसा शहरात आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं. त्याची प्रमुख मागणी अशी आहे की महाराष्ट्र शासनानं पंचवीस टक्के अग्रिम पीक पीक विमा दिलेला आहे, म्हणजे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे हे मान्य केलेलं आहे. पंचवीस टक्के पीक विमा दिलेला आहे, ते सुद्धा संपूर्ण शेतकऱ्याला न देता पन्नास एक हजार शेतकऱ्यांना वगळलं आहे त्याच्यातनं, त्यांचा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा द्यावाच द्यावा व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा ह्या सर्व शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी होती. तसेच ज्या रस्त्यावर आपण आता उभारलेलो आहोत इथे उड्डाणपुलाचं प्रयोजन म-, मूळ नकाशात होतं, पण जाणून बुजून ह्या स्थानिक आमदाराने इथला उड्डाणपूल होऊ दिलेला नाही, कारण त्याच्या इथे आजूबाजूला सगळ्या प्लॉटिंग आहेत, म्हणून त्याने हा उड्डाणपूल दे-, होऊ दिलेला नाही, असं माझं स्पष्ट त्याच्यावर आरोप आहे.
आ- अधिवेशन सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी आ- महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय दिनकरराव मानेसाहेब असतील, आम्ही महाविकास आघाडीचे सगळेच नेते मंडळींनी जाऊन प्रशासनाला, मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद औसा आणि तहसीलदार यांना निवेदन दिलं होतं की औसा तालुक्यात दुष्काळग्रस्त जाहीर झालेला होता, आणेवारी पन्नास टक्केच्या आत होती आणि विशेष म्हणजे लातूरच्या जिल्हाधिकारी महोदयांनी एक नऊ दोन हजार तेवीस रोजी म्हणजे एक सप्टेंबरला हा अहवाल दिला आहे की एकवीस दिवसाचा खंड हा औसा तालुक्यातल्या आठही महसूल विभागामध्ये झालेला आहे असा अहवाल दिलेला असताना पीक विमा कंपनीनं मात्र यामध्ये आणि आमच्या लोकप्रतिनिधी याच्यात न लक्ष घातल्यामुळे केवळ सहा महसूल विभागामध्ये त्या ठिकाणी हा अग्रिम मिळाला, तो पण अर्ध्या शेतकऱ्यांना मिळाला. सव्वा एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांनी हा पीक विमा भरला होता, त्याच्यापैकी सत्तेचाळीस हजार लोकांना मिळालेला नाही, केवळ सत्याहत्तर हजार लोकांनाच पंचवीस टक्के अग्रिम मिळाला आहे, पंच्याहत्तर टक्के आणखीन उर्वरित तर कुणालाच मिळालं नाही, शंभर टक्के मिळालं नाही. आमची प्रमुख मागणी हीच आहे की हा पीक विमा आमच्या हक्काचा आहे, आमच्या अधिकाराचा आहे. दुष्काळ तालु हा तालुका दुष्काळ म्हणून जाहीर झालेला आहे, पीक आणेवारी पन्नास टक्केच्या आत आहे आणि प्रशासनाच्या वतीनं कृषी विभाग असेल, जिल्हाधिकारी, महसूल विभाग असेल, या सगळ्यांनी अहवाल दिला आहे की हा पीक विमा मिळण्यासाठी हे सगळे लोक पात्र आहेत. असं असताना आमच्यावरती हा अन्याय होतोय, त्याच्या विरोधामध्ये हा आजचा रस्ता रोको त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता महाविकास आघाडीच्या वतीनं.
Bureau report, S B N Marathi, Latur.